प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रजासत्ताक दिनाचा. भारत माता की, भारत माता की.
गावातील प्रभात फेरीत अशा देशभक्तीपर घोषणा देण्यात आल्या. पोलीस पाटील निर्मलाताई कडुबा पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले.
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक
राष्ट्रगीत आणि संविधान प्रास्ताविक संपन्न झाले.
I feel proud of my country and its history. Let's celebrate this day by singing and smiling together. Let's promise to be good and kind to everyone around us. Happy Republic Day to all my friends and teachers. I would like to end my speech with the next line. दो सलामी इस तिरंगे को, दो सलामी इस तिरंगे को, जिससे हमारी शान है, जिससे हमारी शान है. तिरंगा हमेशा ऊंचा रखना, जब तक इसमें जान है, जब तक इसमें जान है. ना पूछो जमाने से, ना पूछो जमाने से, क्या हमारी कहानी है, क्या हमारी कहानी है. हमारी तो पहचान यही, हम हिंदुस्तानी है, हम हिंदुस्तानी है, हम हिंदुस्तानी. अनेक थोर नेत्यांच्या, वीरांच्या बलिदानामुळे 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य झाला. त्यानंतर आपल्या देशाचा कारभार सुरळीतपणे चालवा म्हणून संविधान तयार करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली 2 वर्ष 11 महिने 18 दिवस परिश्रम घेऊन देशाचे समृद्ध संविधान तयार करण्यात आले.
प्रजासत्ताक दिनानिमित्त भाषण, समूहगीत गायन तसेच काही नृत्य घेण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करण्यात आले.
फुलपाखरू उडते फुला फुलांवर, तसे चित्र रंगते पाना पानांवर. आजच्या निमित्ताने चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. हळदीच्या उत्साही आणि कुंकवाच्या आनंदी वातावरणात शाळेच्या माता पालकांच्या सभेत हळदी कुंकवाचा कार्यक्रम अगदी उत्साहात संपन्न झाला.
काकाच्या हातात चाकू, तारा माझी काकू, काकूच्या हातात गहू, अजय माझा भाऊ, भावाच्या हातात गौरन, आत्या माझी मावळण, आत्याच्या हातात घड्याळ, रतन माझा आजा, आजाच्या हातात भाजी, केसर माझी आजी, आजीच्या हातात मेणबत्ती, शंकरराव माझे पती आणि सौभाग्य.
ही आवडते मज मनापासुनी शाळा, लाविते लळाही जसा माऊली बाळा. हासऱ्या फुलांचा बाग जसा आनंदी, ही तशीच शाळा मुले इथे स्वच्छंदी.